नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये तुम्हाला तुमचा पंप जर लाईनमॅन सर्वे झाला असेल तरी अजूनपर्यंत जर तुम्हाला पंप मिळाला नसेल आणि त्याची कंप्लेंट कुठं करायची तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती त्याची सांगणार आहे आणि त्याची कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर देखील देणार आहे. तुम्हाला यांची कॉन्टॅक्ट लिस्ट तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक देणार आहे. त्या लिंकमध्ये तुम्हाला त्याचं PDF तुम्हाला प्रत्येक कंपनीचं दाखवलेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुमचा पंपाची स्थिती तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत तुम्हाला तक्रार करत असताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत, तर तुम्हाला तक्रार करत असताना तुम्हाला तुमचा MK number, तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर देखील तुम्हाला तिथं सांगावं लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव ही उच्चारानंतर तुमचं नावही तुम्हाला सांगावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा पंप 3 ते 4 महिन्याच्या आत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल करून दिला जाईल. त्यानंतर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सर्वात पहिल्यांदा आपल्याला पेमेंट करायचं आहे. अर्ज केल्याबरोबरच पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला त्याची पूर्वसंमती मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचा पंप निवडायचा आहे आणि पंप असा निवडा की तुम्ही जेणेकरून तुम्ही खात्री करा त्या पंपाची खात्री केल्यानंतरच तुम्हाला तो पंप चांगला आहे की कसा आहे ते तुम्ही पहा, त्याची पाण्याची क्षमता कशी आहे तेही पहा आणि त्यानंतर तो पंप तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल करून घ्या. तर या कंपनीचं कॉन्टॅक्ट लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, अमरावती, नागपूर, संभाजीनगर, कोणार्क आणि नाशिक, पुणे यासाठी अमरावतीसाठी स्पाम पंप प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर Mudra solar private limited, GK energy private limited, market private limited, Novus green energy system private limited, त्यानंतर अशा बऱ्याच कंपन्या आहेत. टाटा आहे, त्यात CRI pump private limited आहे, मोटो रेंज आहे, मोटोरोला आहे, त्यानंतर शक्ती पंप आहे. ह्याचा कॉन्टॅक्ट लिस्ट तर मित्रांनो तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट लिस्ट खाली पाहायला मिळेल. Contact detail of vendor for MSKPY म्हणजेच तुम्हाला त्याची मोबाईल नंबर इथे देखील दिलेले आहेत. तर इथे सर्वात पहिल्यांदा स्पाम पंप प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांची ईमेल ID देखील दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मुद्रा सोलर प्रायव्हेट लिमिटेड त्यांचं नाव दिलेलं आहे. नावाच्या पुढं तुम्हाला इथं मोबाईल नंबर देखील दाखवलेला आहे आणि त्यांची ईमेल ID पण सुद्धा पुढं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं महिंद्रा सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी नवीन आलेली आहे. आणि त्यानंतर GK solar marketing private limited, GK एनर्जीचा एक पंप आलेला आहे GKचा. त्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर समोर आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID. त्यानंतर नवस ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. त्यानंतर तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर, नाव आणि ईमेल ID या तिन्ही गोष्टी सर्वांचे दिलेल्या आहेत. त्यानंतर रवींद्र एनर्जी लिमिटेड, त्याच्यानंतर भारत इलेक्ट्रिकल काउंट प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर क्लेरो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यांचं नाव पण दिलेलं आहे इथं, मोबाईल नंबर आहे, ईमेल ID आहे आणि भारत इलेक्ट्रो अकाउंटचं लँडलाईन नंबर देखील दिलेला आहे इथं. त्यानंतर L&T, त्यानंतर टाटा सोलर सिस्टम लिमिटेड, त्यांचा मोबाईल नंबर तिथं आहे. त्यानंतर CRI company. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि नवीन आलेली कंपनी म्हणजे CRI. CRI कंपनीचं इथं जगताप म्हणून नाव आहे, त्यांचं मोबाईल नंबर दिलेला आहे, ईमेल ID तुम्ही मेलही करू शकता. Rotomac motor and controllers private limited यांचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID. त्यानंतर शक्ती पंप एक नंबरची कंपनी आहे म्हणजे शक्ती सोलर प्रायव्हेट लिमिटेड, त्यांचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे आणि त्यानंतर तुमची ईमेल ID देखील दिलेली आहे. त्यानंतर Jain energy system private limited, त्यांचा मोबाईल नंबर आहे, ईमेल IDसुद्धा आहे. त्यानंतर लुबी इलेक्ट्रॉनिक्स, त्यांचा मोबाईल नंबर, ईमेल ID तर तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या काय समस्या आहेत ते तुम्ही त्यांच्यापुढं मांडू शकता आणि त्यांच्याकडनं तुम्ही त्या कंपनी दुरुस्त करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर इतर काही माहिती जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी व्हिडिओ बनवीन. धन्यवाद.